iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. कोणी घेतले अर्ज माघारी आणि कोण राहिले निवडणुकीच्या रिंगणात? विटा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी एकूण 330 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. यामध्ये 99 अर्ज अवैध ठरवत मतदान अधिकारी यांनी बाद केले असून 131 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले होते. 21 नोव्हेंबर 2025 रोजी 39 अर्ज माघारी घेण्यात आले असून एकूण 82 उमेदवार विटा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी ओबीसी महिला उमेदवार शिवसेनेची शिंदे गट काजल संजय मेत्रे, भारतीय जनता पार्टीची प्रतिभा अविनाश चोथे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट रोहिणी दीपक जंगम असे एकूण 3 उमेदवार नगर अध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत. तर प्रभाग क्रमांक 1 अ मधून सर्वसाधारण महिला भाजप साहिल विपुल तारळेकर, शिवसेना अपर्णा रणजित पाटील, ब सर्वसाधारण पुरुष विवेक मोहन भिंगारदिवे, राष्ट्रवादी वैभव बिकन म्हेत्रे, शिवसेना विनोद लक्ष्मण पाटील, भाजप. वार्ड क्रमांक 2 अ नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला सोनल नरेश मेत्रे, भाजप, दीपा अविनाश चोथे, शिवसेना, ब सर्वसाधारण महेश आनंदा कदम, शिवसेना, पृथ्वीराज संपत पाटील, भाजप. वार्ड क्रमांक 3 अ सर्वसाधारण महिला रसिका प्रकाश सपकाळ, शिवसेना, अंबिका राहुल हजारे, भाजप, ब सर्वसाधारण प्रवीण मोहन पाटील, अपक्ष, संजय पांडुरंग सपकाळ, भाजप, श्रीकांत शंकरराव साळुंखे, शिवसेना. प्रभाग क्रमांक 4 नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला अ रुपाली श्रीमंत मिटकरी, शिवसेना, वैशाली प्रताप सुतार, भाजप, ब सर्वसाधारण अरुण विष्णू गायकवाड, भाजप, सुरेश शंकर पवार, शिवसेना, दिलीप लक्ष्मण माने, अपक्ष. वार्ड क्रमांक 5 अ बाळासो हनुमंत भिंगारदिवे, भाजप, संजय सयाजी भिंगारदिवे, शिवसेना, अमोल अशोक सावंत, अपक्ष, ब सर्वसाधारण महिला संगीता संपत जाधव, भाजप, रुपाली धर्मेश जाधव, शिवसेना. वार्ड क्रमांक 6 नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला अ भाग्यश्री संतोष तारळकर, शिवसेना, लता सुरेश मिटकरी, भाजप, सर्वसाधारण ब नंदकुमार बाबुराव पाटील, शिवसेना, पद्मसिंग सुभाष पाटील, भाजप, सैलजा संपतराव भिंगारदिवे, राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 7 नागरिकांच्या मागास प्रवर्ग अ माधव दामोदर रोकरे, भाजप, विशाल कोमलाकर तारळेकर, शिवसेना, सर्वसाधारण महिला व उज्ज्वला राजकुमार पाटील, शिवसेना, प्रतिभा वैभव पाटील, भाजप. प्रभाग क्रमांक 8 नागरिकांच्या मागास प्रवर्ग अ कृष्णात आबा गायकवाड, शिवसेना, अविनाश दत्तात्रय चोथे, भाजप. सतीश शिवाजी सुतार, राष्ट्रवादी. सर्वसाधारण महिला ब, सुवर्णा संदीप शितोळे, भाजप. अनिता अमर शितोळे, शिवसेना. वार्ड क्रमांक 9, अनुसूचित जाती महिला, लीला रामचंद्र भिंगारदिवे, शिवसेना. सुनीता गोविंद भिंगारदिवे, भाजप. सर्वसाधारण ब, अमोल अनिलराव बाबर, शिवसेना. अजित सिद्धेश्वर चव्हाण, राष्ट्रवादी. सूरज मुबारक तांबोळी, अपक्ष. मयुरेश विवेक गुळवणी, भाजप. वार्ड क्रमांक 10, नागरिकांच्या मागास प्रवर्ग अ, शीला अशोक लिपारे, शिवसेना. स्मिता विजय नागमल, भाजप. सर्वसाधारण ब, विनोद चिंतामणी गुळवणी, शिवसेना. पांडुरंग आत्माराम शितोळे, अपक्ष. केतन दिलीप निकम, अपक्ष. सचिन तानाजी शितोळे, भाजप. वार्ड क्रमांक 11, अनुसूचित जाती महिला अ, अनिता एकनाथ भोसले, राष्ट्रवादी. प्रगती भरत कांबळे, भाजप. कविता धनाजी चौधरी, अपक्ष. अक्षता अजित साबळे, शिवसेना. सर्वसाधारण ब, लखन रामचंद्र ठोंबरे, राष्ट्रवादी. अमर चंद्रकांत शितोळे, शिवसेना. अजित अशोकराव गायकवाड, भाजप. प्रशांत सुरेश तावरे, अपक्ष. वार्ड क्रमांक 12, नागरिकांच्या मागास प्रवर्ग अ, सुमित सीताराम गायकवाड, भाजप. प्रवीण शिवाजी हरुगडे, शिवसेना. सर्वसाधारण महिला ब, आयशा सलमान आगा, अपक्ष. उज्ज्वला शरद सूर्यवंशी, शिवसेना. शोभा केदारी सूर्यवंशी, भाजप. प्रभाग क्रमांक 13, अनुसूचित जाती अ, भालचंद्र विश्वनाथ कांबळे, शिवसेना. प्रशांत अविनाश कांबळे, भाजप. उमेश शिवाजी भंडारे, अपक्ष. सर्वसाधारण महिला ब, उमा तानाजी जाधव, भाजप. प्रीती कन्हैयालाल पवार, शिवसेना. सुरेखा गोपाल झेडरपे, राष्ट्रवादी. अनुक्रमांक अ मध्ये एकूण 13 प्रभागातून लढणार उमेदवारांची संख्या 31 असून ब मध्ये एकूण संख्या 78 पासून नगर अध्यक्षाच्या पदासाठी शिवसेना 1, भाजप 1, राष्ट्रवादी 1, तर नगरसेवक पदाचे दावेदार भाजपकडून 26 झाले असून शिवसेनेकडून ही 26 झाले आहेत, तर राष्ट्रवादीकडून 7 आणि अपक्ष 10 असे एकूण टोटल 59 उमेदवार या निवडणुकीच्या मैदानात आपले भवित्व अजमावण्यासाठी उतरले आहेत. या आखाड्यामध्ये कोण बाजी मारून नेणार हे मतदाताच ठरवणार आहेत. inews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.